महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ या शासनमान्य संघटनेच्या ठाणे जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ यांची कार्यकारिणी नुकतंच सहा एप्रिल रोजी म हो विद्यालय ठाणे येथे संपन्न झाली. ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, निजामपूर, उल्हासनगर, नवी मुंबई या महानगरपालिका तसेच सर्व तालुक्यांमधील बहुसंख्य शिक्षकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या कार्यकारिणीमध्ये सर्व महानगरपालिका व तालुकामधील नवीन पदाधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली. कल्याण तालुका अध्यक्षपदी मितेश जैन यांची नियुक्ती महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ अध्यक्ष शरदचंद्र धारूरकर, मुंबई विभागीय सचिव अंकुर आहेर, ठाणे जिल्हाध्यक्ष प्रमोद वाघमोडे यांच्या हस्ते करण्यात आली. या बैठकीमध्ये शालेय क्रीडा स्पर्धेविषयी क्रीडा शिक्षकांच्या समस्या व क्रीडा शिक्षकांना ऑनलाईन अर्ज भरताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. महाराष्ट्रातील सर्व क्रीडा शिक्षकांच्या समस्या लक्षात घेऊन महासंघाचे राज्य अध्यक्ष शरदचंद्र धारूरकर व इतर पदाधिकारी यांनी आयुक्त क्रीडा व युवक सेवा संचालनालय तसेच अध्यक्ष महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ यांना भेटून त्रुटी दूर करण्याचे कार्यकारिणी निवडताना धारूरकर यांनी सांगितले की ठाणे जिल्हा हा एकमेव जिल्हा आहे की जिथे सहा महानगरपालिका व आठ तालुके आहेत. त्यामुळे ठाणे जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचा विस्तार करण्यासाठी प्रत्येक महापालिकेतील व तालुक्यांमधील क्रीडा शिक्षकांना जिल्हा संघटनेत प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे. कल्याण तालुका क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाच्या मितेश जैन अध्यक्ष, राज तिवारी उपाध्यक्ष, संजय पवार सचिव, श्री गगन सपकाळ सहसचिव, श्रीमती वृषाली मंत्रे कार्याध्यक्ष, श्री संतोष घारे कोषाध्यक्ष, श्रीमती सविता घरत महिला आघाडी प्रमुख, ऐश्वर्या मदने संघटक व श्री संतोष मुंडे सदस्यपदी निवड करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.